अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची बिंधस्त मांडणी करणारं बातमीपत्र पत्रात सुंदर प्रवेश केला आहे पहिली प्रतिक्रिया आज खरंखर आनंद होतो शिवसेनेत प्रवेश केल्यावर कारण बरेच दिवस बरेच वर्ष आदरणीय उद्धव साहेबांच्या कामाचा मी खरोखर फॅन होतो आणि आज खरोखर या परिवारामध्ये मला सामील होण्याची संधी मिळाली खरोखर मी भाग्यवान समजतो लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी उभा निश्चित झालेली आहे अशा प्रकारचं नियोजन तो संपूर्ण मेसेज उद्धव साहेबांनी त्यांच्या भाषणात दिलेला आहे मी त्यावर जास्त काही बोलणार नाही पण येणाऱ्या काळामध्ये हे तुम्हाला सर्वांना दोन तीन तीन दिवसात महाविकास आघाडीची यादी जाहीर होईल आणि त्यांना आपले पूर्ण स्पष्ट होईल सगळ्या गोष्टी मी त्याबद्दल काही बोलू शकत नाही समोर कोण येणार आहे काय होणार आहे याविषयी पण मी मैदानात आहे शंभर टक्के आहे त्याविषयी मी काहीच बोलू शकत नाही कारण काय आजपर्यंत खर अजून उमेदवार घोषित झालेले नाहीत आमच्या सांगलीचे नाही संपूर्ण महाराष्ट्रातले असतील महायुतीचे उमेदवार गोष्टी झाले नाही त्यामुळे मी काही त्याविषयी बोलू शकत नाही आपली उमेदवारी निश्चित झाली आहे काय वाटतं किती मतांनी विजय आपला होईल मी आकडे सांगणार नाही तुम्हाला पण मी मग सांगितलं महाराष्ट्रातला सगळ्यात पहिला निकाल हा सांगली जिल्ह्याचा माझ्या विजयाचा आणि शिवसेनेच्या विजयाचा त्याचबरोबर महाविकास आघाडीच्या जिल्ह्याचा असेल मला कधीपासून मला कधीपासून गेली दोन वर्ष झालं जवळजवळ दोनशे ते सव्वा दोनशे किलोमीटरचा माझा मतदारसंघ आहे पण प्रत्येक गावामध्ये कुठलंही गाव राहिलेलं नाही की ज्या गावामध्ये मी केलेलं नाही असे दोन ते तीन वेळा मी ह्या दीड ते दोन वर्षात सामाजिक क्षेत्रात असेल क्रीडा क्षेत्रात असेल अशा प्रत्येक गोष्टी घेऊन मी रक्तदान आर्मीसाठी रक्तदान हा एक वेगळा प्रयोग घेऊन प्रत्येक गावागावामध्ये गेलो पण आजपर्यंत आर्मीसाठी रक्तदान कुणी केलेलं नाही गोवन संवर्धन म्हणून बैलगाडी स्पर्धा असतील किंवा माझ्या कुस्ती क्षेत्रातले तालमीचा विषय असेल हे अनेक विषय सामाजिक विषय घेऊन मी प्रका, प्र मतदारसंघातल्या प्रत्येक गावामध्ये गेलेलो आहे आणि अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद आहे त्या प्रतिसादाच्या जो जोरावर मी आज इथं ठामपणे सांगू शकतो की महाराष्ट्रातला सगळ्यात पहिला निकाल हा सांगली जिल्ह्यातच लागणार नाही कुस्तीचे अनेक मैदान मारलेले तर मैदान होतं मैदान ह्यापूर्वी मी सांगली जिल्हा परिषदेची निवडणूक दोन हजार सात साली निवडून आलेलो आहे त्यावेळी वयाच्या बावीसाव्या वर्षी मी माझं स्वतःचं मतदान स्वतःला करून समोर तीस वर्ष निवडून येणाऱ्या उमेदवाराला अवघ्या दहा मताने पराभूत केले त्यामुळे राजकारण माझ्यासाठी नवीन आहे अगदी ज्या वयात बघायला मिळत नाही त्या वयात मी ती पदं भोगलेली आहेत त्यामुळे मला ह्या गोष्टी काही नवीन आहेत राजकारणातलं असेल किंवा कुस्तीतलं मैदान असेल प्रत्येक वेळी मी मारत आलो आहे इथून पुढे पण मारणारच ओके ओके मारणारी मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह